लक्ष्मीकांत देशमुख यांच्या अग्निपथ या कथासंग्रहातून नशिबाचा खेळ नावाची कथा. हाडामांसाचा जिवंत गोळा, त्याला का माणूस म्हणावं? ज्याचं मानसिक अथवा बौद्धिक वय सरासरी चार ते पाच वर्षाच्या मुलाचं आहे, त्याचं मात्र शरीरानं वयानुसार वाढलेला असा पुरुष ज्या स्त्रीला पती म्हणून लाभला तिची दुर्दैवी संसार कथा ऐकल्याखेरीज मिलॉर्ड आपण मला यथोचित न्याय देऊ शकणार नाहीत. हे सरकारी वकील जे काही बोलले, जे काही आरोप त्यांनी मजवर लावले ते अर्थात खरे आहेत. मी खुनी आहे. माझ्या पोटच्या गोळ्याला मीच नख लावून मारलं आहे. मी हे नाकबूल करत नाही कधी. पण असं का केलं? एक माता आपल्या अपत्याचा जीव का घेते? त्यामागे काय कारण असेल याचा सरकारी वकिलांना विचार करावासा वाटला नाही. कदाचित त्यांना त्याची गरज वाटली नसावी, कारण पुरावा भक्कम होता व मीही इन्कार नाही केला, एवढं त्यांना व न्यायदेवतेला पुरेसं असावं. पण सरकार न्यायदेवता निपक्षपाती असते आणि हे खरं असेल तर माझ्या संसाराच्या दशावताराचे धिंदवडे तुम्हास ऐकावे लागतील. त्यानंतरच आपण आपला निर्णय घ्यावा. त्यानंतरच आपण आपला निर्णय द्यावा. तो कसाही असला तरी मला त्याची यत्किंचितही पर्वा नाही, कारण आता जीवनाची आसक्तीच राहिली नाही. आपण मरेपर्यंत फाशीची शिक्षा दिलीत, पण मी ती आनंदाने स्वीकारेन. आपणास दयाळू म्हणेन, धन्यवाद देईन, कारण मला त्यामुळे नकोसे झालेले जीवन एका झटक्यात कायदेशीररित्या संपवता येईल. मिलॉर्ड, हे सारं सांगताना मला विलक्षण त्रास व वेदना होत आहेत, पण मला हे सांगितलंच पाहिजे. माझ्या वाट्याला जो भोग आला तो एवढा असह्य व मानसिक कुतरओढीचा आहे की तो मला शब्दानं सांगणे शक्य वाटत नाही. तरीही मला आपण इथे कोर्टात अशी संधी दिली, तिचा उपयोग करून मी सांगायचा यत्न करणार आहे. हेतू एकच आहे, माझी हकीकत दुनियेपुढे यावी आणि त्यांना हे पटावं की माता ही कधीच अधमा, राक्षसी वा खुनी नसते, ती आईच असते.
सरकार, मी मातृत्व मंगल मानते, फार पवित्र मानते. कदाचित मी दोषी असेन, अधमा असेन, पण माझं मातृत्व हे निष्कलंक व पवित्रच होतं आणि आहे. सुरुवात कुठून व कशी करावी हेच समजेनासं झालं मला. मी गरिबाची, मी गरिबाघरची लेक असली तरी आम्ही कुलशील चारित्र्यसंपन्न होतो आणि आज अलम दुनियेपुढे मी सरदेसायाची सून म्हणून आहे. ते घराणेही तसे मातब्बर व खानदानी. माझा अनुभव हा अपवादात्मक फसवणुकीचा असला तरी यापुढे मला माझी कहाणी सांगताना संकोच वाटतो आहे. तरीही मन घट्ट करून ती मी आता सांगणार आहे. ती आपण सहानुभूतीपूर्वक ऐकून घ्यावी महाराज. मी अवघी तीन वर्षाची असताना माझे आई व बाबा दोघेही एका मोटार अपघातात वारले. माझ्या त्यांच्याबद्दलच्या आठवणी अत्यंत अंधुक व तरल असल्या तरी त्या रम्य व लडीवाळ अशा आहेत. खैर, मग मी माझ्या एकुलत्या एक मामाच्या घरी लहानाची मोठी झाले. त्यांच्या घरी मी आश्रित म्हणूनच वाढले, कारण मामाला माझी जबाबदारी हे एक लोढणं वाटत होतं त्यांच्याकडे. असे तो माझ्या वाट्याला त्यांच्याकडून व मामीकडून फक्त कष्ट आणि कष्टच आले. वर पुन्हा उठता बसता माझ्या आईवडिलांचा उद्धार. गेले ते गेले, या पोरीचं लोढणं आमच्या माथी मारू. अशी सततची मुक्ताफळं, प्रसंगी मारहाण व शारीरिक इजा पण. मी ते सारं सहन केलं याचा आज विचार करताना नवल वाटतं. पण जगण्याची उमेद मोठी चिवट असते. पण न्यायमूर्ती महाराज, आज ती संपूर्णपणे संपलीये. उलटपक्षी जगणं हेच लोढणं झालंय. श्वासाचा भार होतो आहे. बालपण हाल अपेष्टात गेलं. तरुणपण आलं म्हणून त्यात फरक पडणार नव्हता. काम तर पाचवीला पुजलं होतं. तरीही तारुण्याची किमयाच और असते. मनोरचनेत जमीन अस्मानाचा फरक पडतो. स्वप्नाचे मनोरे पायाला काहीही नसलं तरी बांधले जातात. उंच उंच, खूप उंच, शारीरिक श्रमाचा पण विसर पडेल अशी मानसिक धुंदी असते. त्यावेळी ती अवस्था मोठी मनोरम व आयुष्यभर जगण्यासाठी सुगंध फुलवणारी अक्षय कुपी आहे.
तशी मी दिसायला बरी आहे. चार चौघात तर नक्कीच उठून दिसेन. शिवाय मामाकडे राहूनही कामाचा रगाडा उपशीत मी मॅट्रिक झाले सेकंड क्लाससह. घरी त्रास असला तरी बाहेरची पण हलकी भडक सुखं शोधायची एक मनप्रवृत्ती मनात उगम पावते. अनेकांचा हा अनुभव आहे. पण वाचनाच्या नादानं मला चांगल्या वाईटाची पारख होती. सकस वाचनानं माझ्यावर चांगले संस्कार केले आहेत. मी सुसंस्कारितेच्या मर्यादा कधीही ओलांडल्या नाहीत. प्रलोभनाला बळी पडायचं मी नाकारलं. एक स्वप्न होतं. प्रत्येक स्त्री वयात आल्यावर पाहते तेच माझंही स्वप्न होतं. संसाराचं. राजाराणीच्या सुखी संसाराचं. त्याच आधारावर हे कमालीच्या कष्टाचं सहानुभूतीशून्य जीणं जगत होते. मामा कसेही असले तरी माझे लग्न लग्न लावून देतील ही खात्री होती. तसे ते हाडाचे वाईट नाहीत. आपल्याशी दुष्टाव्याने वागतात, पण ते तरी काय करणार? आधीच त्यांचा सहा सात जीवांचा संसार, त्यात माझी भर पडली. त्यांची पो पोस्टातली नोकरी, दोन टोकं जुळवता जुळवता त्यांच्या तोंडाला फेस यायचा, म्हणून हे असे वागतात, ही माझी त्यावेळची प्रामाणिक व भाबडी विचारसरणी होती. पण त्यांनी बरोबर दावा साधला. अखेर मीच वेडी होते हेच खरं. पैशासाठी पोटचं पोर विकणारी माता या जगात आहे तर मग मी त्यांची भाची होते. मला पैशासाठी विकलं, हो मी विकलं असेच म्हणेन मिलॉर्ड, तर त्यात नवल ते कसलं? पण लग्नाच्या वेळी मी फार आनंदात होते. स्वतःला भाग्यवान समजत होते, कारण मी सरदेसायांची सून होत होते. हे या शहरातलं अत्यंत प्रतिष्ठित व धनाढ्य घराणं. सासरे हे सेवानिवृत्त उपजिल्हाधिकारी. मी लग्नासाठी उभी राहिले व वरमाला घालेपर्यंत नवऱ्याला पाहिलंच नव्हतं. तोही मला पसंत करायला आला नव्हता. त्यांच्या घराण्यात असा रिवाज नाही म्हणे. सासूबाईंचा हा खुलासा मला त्यावेळी पटला होता. त्यातली गोम त्यावेळी कळून आली नव्हती. माझ्या जीवनातील मोजक्या आनंदाच्या क्षणातले काही क्षण लग्न समारंभाचे होते. ते फसवे असले तरी त्यावेळी मी ते मनसोक्त उपभोगले. न्यायमूर्ती महाराज, यापुढे मी जे सांगणार आहे ते कदाचित कुठलीच कुलस्त्री भर न्यायालयात शेकडो लोकांसमक्ष कधीच सांगू शकणार नाही. पण आज मला ते सांगायलाच हवं, नाहीतर माझ्या माथ्यावरचा अपत्यहत्येचा कलंक तसाच राहील. मी माझ्या पोटच्या पोराचा जीव घेतला हे मी यापूर्वीच कबूल केलं आहे. पण मी वैरीण नाही हो, माताच आहे. मातृप्रेमापोटी पोराचं जीवन नख लावून संपवलं हो. तुम्ही या तुम्ही ज्या जबाबदारीच्या खुर्चीवर बसला आहात त्यामुळे गंभीर आहात. पण हा जनसमुदाय उपरोधिक हसतोय. स्त्रिया तर चक्क मला डाकीण, हडळ अशा वेचक शिव्या घालत आहेत. हे सारं मला अपेक्षित आहे. म्हणूनच मी शांतपणे माझं निवेदन पुढे चालू ठेवते. पहिली रात्र प्रत्येक स्त्रीच्या जीवनात एक महत्त्वाचं स्थान राखून असते. माझ्याही जीवनात आहे, पण ती फार विपरीत अर्थाने. हीच ती रात्र जी माझ्यासाठी शृंगाराचा वा संसार सुखाचा नजराणा घेऊन आली नाही, तर तिनं मला एका अत्यंत कटू सत्याचा शोध लावून दिला. हो, तो हा की माझा नवरा म्हणून हा जो पंचवीशीतला माणूस माझ्यासमोर उभा आहे तो मंदबुद्धी आहे. केवळ मंदबुद्धी नाही तर बालबुद्धीचा आहे. एक माणूस म्हणून, एक तरुण म्हणून त्याला र की ठ कळत नाही. त्याच्यासाठी लग्न हा बाहुलाबाहुलीचा खेळ आहे. ती रात्र संपली तशी येणारी प्रत्येक रात्र यथाक्रम संपतेही, पण त्या रात्री इतकी मी दिवसाची कधीच वाट पाहिली नाही. दुसऱ्या एका गोष्टीसाठी पण ती रात्र मी कधीच विसरणार नाही. ती यासाठी की त्या रात्री मी पळभरही झोपू शकले नाही. सर्वस्व हरल्यावर व जीवनाचा विध्वंस झाल्यावर माणूस झोपू कसा शकेल? सारी रात्र मी रडत होते. डोळ्यातलं पाणी खळत नव्हतं. त्याला बिचाऱ्याला याची कल्पनासुद्धा नव्हती. थोड्याच वेळात तो लहान अर्भकाप्रमाणे झोपी गेला, पोटाशी पाय दुमडून. त्याचा तरी काय दोष? ही सारी करणी त्यांच्या आईवडिलांची. स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी, जगाला दाखविण्यासाठी एक सून हवी, गृहलक्ष्मी हवी, पण तथाकथित प्रतिष्ठेपायी माझा मात्र बळी गेला. त्यांना साथ दिली धनलोभापायी माझ्या मामांनी. सासरी जेव्हा ते मला भेटायला म्हणून आले, माझ्या मस्तकात संतापाची प्रच्छन्न तिडीक उमटली. मी त्या दिवशी त्यांना फार बोलले. त्यांच्या वयाचा वा वडीलकीचा जराही मुलाहिजा ठेवला नाही. त्यांना उंबरठ्यावरूनच परत फिरवले. तुम्हीच सांगा माय ऑनर, यात माझं काय चुकलं? उभ्या जीवनाची राखरांगोळी झाल्यावर संयमानं बोलणं कसं जमेल? माझ्यापुढे माझं भविष्य स्वप्न दिसत होतं. माझ्यापुढे माझं भविष्य स्वच्छ दिसत होतं आणि ते फार कटू व अंधकारमय होतं. या बालबुद्धीचा केवळ ताडमाड वाढलेल्या पंचवीस वर्षाच्या मुलाशी मी संसार तरी कसा करणार होते? तुम्हाला सांगितलं तर नवल वाटेल, हसू पण येईल. त्याला मला रोज रात्री झोपताना चिवमाऊच्या गोष्टी, राक्षसपरीच्या कहाण्या सांगाव्या लागायच्या. कधी कधी तर मला तो अंघोळ घाल असाही हट्ट करायचा आणि त्यामुळे घात झाला माझा, न्यायमूर्ती महाराज. कारण एक मी विसरले होते. मंदबुद्धीचा असला तरी त्याची बौद्धिक वाढ केवळ चार पाच वर्षाची असली तरी शरीरानं तो चांगलाच वाढला होता. वासनेची त्याला जाणीव नसली तरी ती त्याच्या शरीरात वास करीत असली पाहिजे. नंतर अनुभवाने त्यातली सत्यता जाणवली. काही निसर्गनिर्मित गोष्टी अशा असतात की ज्यांचे ज्ञान सहज असते, त्या कुणाला शिकवाव्या लागत नाहीत. त्या त्या काळात ते ते ज्ञान सहज प्राप्त असतं. लैंगिक सुख ही एक अशीच बाब आहे. एक स्त्री असूनही मी हे असं स्पष्टपणे लै लैंगिकतेचा उच्चार करते आहे म्हणून अनेक स्त्रिया व परस्परवादी पुरुषही व परंपरावादी पुरुषही मला दूषणं देतील. म्हणून अनेक स्त्रिया व परंपरावादी पुरुषही मला दूषणं देतील. आधीच मी इथे कोर्टासमोर अपत्यहत्येच्या आरोपाखाली उभी उभी आहे. पेपरवाल्यांनीही या खटल्याच्या या खटल्याला भलतीच आणि वाजवीपेक्षा जास्त प्रसिद्धी देऊन माझं एक काळंकुट्ट भयंकर असं चित्र जनमानसापुढे उभं केलं आहे. त्यात हा असा उल्लेख. पण मिलॉर्ड, आता मला माझं भवितव्य स्वच्छपणे कळून चुकलं आहे आणि वरही एक दोनदा कैफियत सादर करीत असताना मी म्हटलंच आहे की माझीही जगण्याची आता इच्छा नाही. म्हणून खरं खरं ते कितीही कटू, परखड व न उच्चारणाजोगं असलं तरी ते आज मी सांगत आहे व सांगणार आहे. तरीही स्त्रीसुलभ संकोच सुटत नाही. मोठी गंमत आहे आम्हा बायकांचीही. कदाचित याचमुळे आम्ही अबला आहोत. माझ्या जीवनसागराचे पैलतीर मला स्पष्टपणे दिसत असले तरी लज्जा व संकोच वाटतोच. तरीही थोडी धीट होऊन मला सांगितलंच पाहिजे. तो दिवस, तो आंघोळीचा प्रसंग मला स्पष्ट आठवतो. खोटं कशाला सांगू, ती एक आनंदाची व धुंदीची अनुभूती होती. माझा पती मंदबुद्धी आहे, त्याला काही कळत नाही, पण त्याचं शरीर पुरुषाचं आहे, त्यात तरुण जोम व वासना आहे. त्याची त्याला जाणीव आंघोळीच्या वेळी झाली. कारण मी जेव्हा अत्यल्प वस्त्रात होते, खरं सांगायचं म्हणजे मी त्याच्याकडे एक पुरुष म्हणून त्या आधी कधी पाहिलंच नव्हतं. म्हणून त्याच्यापुढे मी अल्पवस्त्रात खुशाल वावरायचे, समवयस्क मैत्रिणी व बहिणींच्या संगतीत वावरतो तशी. म्हणून मी त्यावेळी बेसावध होते आणि नेमका तोच क्षण माझ्या जीवनाला कलाटणी देणारा ठरला. तो स्वतःहून आंघोळ कधीच करीत नसे, मलाच घालावी लागे. अशा वेळी तो विलक्षण खुशीत येई. त्याच्या अंगाला स्पर्श केला की त्याला अनिवार्य अशा गुदगुल्या व्हायच्या. तो मग चेकाळल्याप्रमाणे माझ्या अंगावर पाणी उडवायचा. त्या दिवशी हा क्रम जारी होता आणि अचानक हातानं पाणी उडवायचं थांबवून तो माझ्याकडे एकटक पाहू लागला. ते पाहणं सर्वस्वी निराळं होतं. स्त्री पुरुषाची वासनादग्ध नजर लगेच ओळखतो.
स्त्री पुरुषाची वासनादग्ध नजर लगेच ओळखते. माझं अल्पवस्त्रातलं ओलेतं रूप त्याची वासना चेतवून गेली. मी त्या एकटक नजरेनं पण मनोमन पुलकितही झाले. कारण निसर्ग व शरीर मलाही विवाहानंतर साद घालीत होतं. त्याला त्याच्याकडून कधी प्रतिसाद मिळणार नाही असंच मी गृहीत धरलं होतं. त्याला यातलं काही कळत असावं असं मला वाटलंच नाही. पण मनानं जरी तो मंदबुद्धीचा व मेंदूची वाढ खुंटलेली असला तरी शरीरानं निकोप व सुदृढ होता. माझं ते अर्धवस्त्रांकित तारुण्य त्याला जागृत करून गेलं आणि क्षणार्धात त्याच्या मिठीचा विळखा मजभोवती पडला. मिलॉर्ड, जे व्हायला नको ते घडून गेलं. त्यावेळी मात्र त्याची जाणीव त्या मात्र त्यावेळी मात्र त्याची जाणीव नव्हती. मला हे कबूल केलंच पाहिजे की तो क्षण मला सुखाची शिरशिरी उठवून गेला. निसर्ग नेहमीच अचूक असतो, नियमित असतो. आमचा संग घडून गेल्यानंतर मी निसर्गाला विसरले होते, पण तो माझी आठवण ठेवून होता. एक दिवस मला जाणीव झाली की मला दिवस गेले आहेत. मी त्यावेळी खरंच नादान होते, स्वप्नात होते. मला तेव्हा भविष्यातल्या भयंकर व व अक्राळ विक्राळ समस्येचा बोध झाला नाही. मी एक सामान्य स्त्री होते. आई होणार म्हणून मी हुरळून गेले होते. वेड्यासारखी मातृत्वाची स्वप्ने पाहू लागले. पण मी कुणाची आई होणार पण मी कुणाची आई होणार व तो कसा असेल याची कल्पना जरा पण शिवून गेली नाही. हा माझा शुद्ध वेडेपणा होता. पण मिलॉर्ड, जे तेव्हा मला तसं काही वाटलं नाही. अगदी प्रामाणिकपणे सदसद् विवेकबुद्धीला स्मरून मी हे सांगते. नऊ महिन्यानंतर एके सकाळी मी एका अपत्याला जन्म दिला. मी आई झाले, पण माझे आईपण विकृत होते, खुरटलेले होते. माझा मुलगा हा आपल्या बापाचा मंदबुद्धीचा वारसा घेऊन आला होता. हे माझं दुर्दैव होतं. त्याचा यात काय दोष? त्यानं काही जन्म मागितला नव्हता. ते आमच्या मोहाचं फळ होतं. पण नासकं, आतून कीड लागलेलं.
डॉक्टरांनी मला वर्षभराने बाळाबद्दल सांगितलं आणि मी सुन्न होऊन गेले. अशा विवाहानं माझ्या जन्माची परवड आधीच झाली होती. आता हा किळस आता हा कळस होता. पण माझं तर दुर्दैव होतंच. पण माझं तर दुर्दैव होतंच. पण किमान पण किमान मला सुखाचा एक क्षण तरी लाभला होता. हे बाळ तर जन्म दुर्दैवी होतं. अर्थात हे बाळ तर जन्म दुर्दैवी होतं. मनापासून जन्मापासून कमनशिबीपणा त्याच्या मागे हात धुवून लागला होता आणि तो त्याचा कधी कधीही एक क्षणही पिच्छा सोडणार नव्हता, हे उघड होतं. मिलॉर्ड, म्हणतात ना, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, हे माझ्या इतकं चांगल्या रीतीने क्वचितच कुणाला कळत असेल. माझा यात काही दोष नव्हता. बाळाचा तर मुळीच नव्हता आणि माझ्या नवऱ्याचा पण नव्हता. तोही बिचारा नकोसा असताना झालेला. माझ्या सासूबाईंना तो नको होता. म्हणून त्यावेळी त्यांनी कसली कसली उष्ण व जालिम औषधं घेतली होती गर्भ पाडण्यासाठी. पण त्या औषधाला दाद न देता तो गर्भ जगला, वाढला आणि माझ्या नवऱ्याच्या रूपाने त्याने जन्म घेतला. त्याचं तर दुर्दैव होतंच, पण माझ्या सासरच्या मंडळींनी घराण्याच्या तथाकथित प्रतिष्ठेसाठी ते माझ्या नशिबाला जोडून माझीही परवड केली. आणि आता बाळाला जन्म देऊन त्यांची तीच अन्यायी परंपरा मीही पुढे चालू ठेवत होते. ही जाणीव मला झाली आणि मी थरकापले. नाही, हे असं होता कामा नये. ही जाणीव मला झाली आणि मी थरकापले. नाही, हे असं होता कामा नये. हे माझं बाळ आयुष्यभर दुनियेच्या कुत्सित आणि पाप बिचारा अशा आविर्भावाच्या नजरा सहन करीत वाढेल आणि न जाणो उद्या मीही माझ्या सासू सासऱ्यांप्रमाणे त्याचा विवाह लावून अजून एका गरीब मुलीच्या आयुष्याची परवड करीन. मिलॉर्ड, मी ते नाकारलं.
मिलॉर्ड, मी ते नाकारलं, झिडकारलं, फार मोठी किंमत देऊन, माझ्या बाळाची, पोटच्या गोळ्याची. आज मला सारं जग राक्षसी म्हणतंय, मातृपदाला कलंक मानतंय. मला त्याचा खेद नाही, खंत नाही. मी आई होते, आई आहे व मातृपदाचा गौरव राखण्यासाठीच हे सारं केलंय. ते निर्घृण होतं हे मला मान्य आहे, पण त्याला ते निर्घृण होतं हे मला मान्य आहे, पण त्याला पर्याय नव्हता हेही एक सत्य आहे. प्रत्येक माणसात काही गुण असतात व दोषही असतात, पण समाजाची समूहवृत्तीही जो माणूस गुणदोषांनी युक्त अशा माणसांना बघत ती ती प्रत्येक माणसात काही गुण असतात व दोषही, पण समाजाची समूहवृत्तीही जो अशा गुणदोषांनी युक्त अशा माणसांना बघता ती क्रूरच असते, निर्घृणच असते. आपण नेहमी म्हणतो, चार मुलं जमून एखाद्या जखमी चिमणीला वा पक्षाला दगडांनी मारून मारून घायाळ व मृत करीत असतात आणि ते तडफडत आपण नेहमी पाहतो चार मुलं असून आपण नेहमी पाहतो चार मुलं जमून एखाद्या जखमी चिमणीला वा पक्षाला दगडांनी मारून मारून घायाळ व मृत करीत असतात आणि ते तडफडणं पाहून एक प्रकारचा विकृत आनंद मिळवत असतात. मिलॉर्ड, माझं बाळ या जगात धडपणे सुरक्षित वाढू शकलं नसतं. आपण सारे कसे अपंग व कमीपणा असलेल्या माणसाबद्दल अनुदार व कठोर असतो. माझं बाळ या निर्घृण काटेरी जगात कसं वाढलं असतं? माझा माझा नवरा हा माझ्या सासऱ्याचा भक्कम आधार होता म्हणून वाढला, पण माझ्या मुलाचा बाप आधार हाच खुद्द अधू व पांगळा होता. अशा परिस्थितीत माझं बाळ या जगात कसं वाढलं असतं? That's all. आता फैसला तुम्ही द्यायचा आहे. मी शेवटी एकच विनंती करेन की मला मरेपर्यंत फाशीची शिक्षा द्या. मला खरंच जगायचं नाहीये, नाहीतर मी खचितच आत्महत्या करीन.
कथा समाप्त. नशिबाचा खेळ, लक्ष्मीकांत देशमुख यांची ही कथा येथे समाप्त. अग्निपथ, लक्ष्मीकांत देशमुख.